आय आहे आमची गुरुजीने शंभर रुपये भरायला लावले अजिंठा मिरवला चालल्या मला बी जायचंय समोर प्रश्न काय तू भी मलाच जाडायला देतोस त्यांच्या विचारतील नंतर का पुस्तक हातात घेऊन माहितीये का अभ्यासाचे नाव कायम बोंब चालल्या सहलीला पैसे काय झाडाला लागतात काय तिकडे राब म्हणजे कळतय काय हो मला कसं पैसे दिलायचा अगं ते शाळेत भरायच नव काय कुठे ती भरून टाक ना जायचंय देतूच तू आणि त्याला काय बांधून बिंदून द्यायचं असलं तर दे काय चिरमूर बिरमूर आणायचं असलं सांग मी घेऊन येतो हा काय वेळ माणूस आहे मी अकरा एक बर प्रेम करते पण दाखवत नाही अजिबात म्हणूनच का नाही बहुतेक पोराशनी बाप कधी कळतच नाही इजा काय काय शाळेत जाताना पैसे घेऊन जा आहेत <laughs> ना आय तू जायला लागलास पैसे मला माहित होत तुझं लय प्रेम आहे माझ्यावर तिथं गोड पेंड खाते माझ प्रेम हायच तुझ्यावर पण पैसे मी काय कमवायला जाते ना तुझा बाप देऊन गेलाय जाताना पैसे एजच्या शाळेत भर म्हणून ते असं असते बाप प्रेम करत असते पण ती कधीच पोराशी दिसत नसते पोरांना नुसता कठोर बाप दिसला पण पोरांसाठी तडपडणारा त्याचा आतड तुटणारा बाप कधी पोरांना दिसलाच नाही कारण बापानं कधी दाखवलंच नाही पोरांच्या तोंडावर फाडफाड बोलायचं आणि मागणं पोरांवर जीवापड प्रेम करायचं